नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर इथं बघू शकता मी घेतलेले ब्लाऊज पीस आहे. आता याचा वापर मी कशा पद्धतीने करते पुढे व्हिडिओमध्ये नक्की पहा. आता इथं मी घेतलेला ब्लाऊज पीस आहे आणि सर्वांच्याच घरी गोणीही असते, म्हणजे राईस बॅग असते ती, आणि ब्लाऊज अस्तरसाठी सुद्धा मी इथं ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे. सेंटरमध्ये मी गोणीचा वापर केलेला आहे, दोन्ही साईडला ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे आणि उभ्या आडव्या शिलाई मारून घेतलेल्या आहेत आणि दोन भाग तयार करून घेतलेले आहेत. आता इथं मी गोणीचा वापर केलेला आहे राईस बॅगचा. तर तुमच्याकडे जर गोणी नसेल किंवा तुम्हाला फोम वापरायचे असेल तर फोमचा वापर करू शकता किंवा कोणताही वेस्ट कपडा असेल तेही तुम्ही सेंटरमध्ये ठेवून शिलाई मारून घेऊ शकता. म्हणजे थोडा घट्टपणा येण्यासाठी तुम्ही फोम किंवा प्लॅस्टिक गोणीचा वापर करू शकता. उभ्या आडव्या शिलाया मारून घेऊन अशा पद्धतीचे दोन भाग तयार करून घेतले आहेत. आता याचं मी एकदा तुम्हाला मेजरमेंट सांगते किती घेतला आहे ते. हा भाग आहे रुंदीला तो साडे अकरा इंच आहे, बघू शकता तुम्ही, आणि उभा आहे तो दहा इंचचा आहे. तर अशा पद्धतीचे दोन भाग सेम तयार करून घ्यायचे. आता सर्वांनाच ब्लाऊज पीसला कशा पद्धतीने गोणी जोडायची माहीत आहे, त्यासाठी मग मी गोणी जोडायचं दाखवले नाही. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि वरून अडीच इंचवरती एक मार्क करून घ्यायची. डबल कपडा घेतलेला आहे, म्हणजे जो भाग तयार करून घेतलेला आहे तो डबल फोल्डमध्ये ठेवून घेतलेला आहे. अडीच इंचवरती एक मार्क करून घ्यायची वरून आणि साईडून तीन इंचवरती अडीच बाय तीनचा अशी एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता जो खाली शिल्लक कपडा उरला आहे त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि त्याला एक आकार देऊन घ्यायचा. तुम्हाला जर आकार द्यायला अवघड वाटत असेल तर तुम्ही ताट किंवा प्लेट अशी गोल आकारचा घेऊन त्याला आकार देऊ घेऊ शकता. बघू शकता इथं अशा पद्धतीने पूर्ण राऊंड शेपमध्ये आकार देऊन घ्यायचा. आणि मी इथं एकच भाग घेतलेला आहे, जो दुसरा भाग आहे त्याला सुद्धा सेम अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आणि भाग कट करून घ्यायचा. जो एक्स्ट्रा भाग साईडला आहे तो कट करून घ्यायचा. बघू शकता इथं दोन्ही भाग सुद्धा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे पूर्ण राऊंड शेपमध्ये. आणि ह्या वरचा भाग एकदा किती आहे हे मेजरमेंट करून घ्यायचं आणि त्याला झीप जोडून घ्यायची.
आणि दोन्ही भाग सेम आहेत का एकदा चेक करून घ्यायचं. आता हा मी घेतलेला बारा इंचचा भाग तयार आहे. तर आपल्याला बारा इंचचा झीपसुद्धा लागणार आहे, म्हणजे झीप तिथं जोडून घ्यायची आणि बेल्ट तयार करून घेत आहे मी. अगोदर तीन इंच रुंदीला कपडा घेतला होता आणि डबल फोल्ड करत अशा पद्धतीने बेल्ट तयार करून घेतला. एक इंच रुंदीला बेल्ट आणि इथं बघू शकता तुम्ही पंधरा इंच लांबीला अशा पद्धतीचे दोन बेल्ट तयार करून घेतले आहेत. आता मी आतमध्ये पॉकेटसाठी एक अजून एक कपडा जोडत आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही झीपसुद्धा याच्यामध्ये ठेवू शकता, म्हणजे झीपसुद्धा जोडून घेऊ शकता. मी फक्त इथं कपडा जोडत आहे आणि शिलाई मारून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जो कपडा होत आहे तो मी कट करून घेतला आहे. आता यानंतर या भागाला बेल्ट जोडून घ्यायचे. आपण बेल्ट तयार करून घेतलेले आहेत ते फक्त त्याच्यावरती ठेवून शिलाई मारून घ्यायचे आणि दोन्ही भागाला सेम बेल्ट जोडून घ्यायचे अशा पद्धतीने. आता इथे मी तुम्हाला एकदा मेजरमेंट दाखवते, म्हणजे जो भाग तयार आहे त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि दोन्ही साईडला दोन इंचाचा हा असा मार्क करून घ्यायचा आणि त्याच्यावरती मग बेल्ट जोडून घ्यायचे. दोन्ही भागांना सेम अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचे आणि त्यानंतरच भाग जोडून घ्यायचे. आता इथे दोन्ही भाग सेम यायला पाहिजे यासाठी मी काय केलं आहे बघू शकता तुम्ही. एकावरती चॉकने ड्रॉ करून घेतला आणि दुसरा भाग त्याच्यावरती ठेवून टॅप केला, म्हणजे त्याच्यावरती सुद्धा सेम भाग तयार होतात. दोन्ही साईडला बेल्ट जोडून घेतल्यानंतर त्याला झीप जोडून घ्यायची. आता एका मैत्रिणीने मला सांगितलं होतं की झीप जोडायचा व्हिडिओ बनवा, तर मी त्यांच्यासाठी सांगते. या अगोदरसुद्धा भरपूर असे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत झीप कशा पद्धतीने जोडायचं ते. प्रत्येक वेळी मी बॅगमध्ये झीप लावायचं हे दाखवले आहे, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी झीप कशा पद्धतीने जोडायची ते दाखवले नाही. तुम्हाला याचा व्हिडिओ हवा असेल तर या अगोदर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवरती. अशा पद्धतीने भाग तयार झाल्यानंतर जो खाली राऊंड शेप भाग आहे तो कशा पद्धतीने जोडून घ्यायचा, म्हणजे त्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं बघा. हा असा परतून घ्यायचा, चॉकने एक मार्क करून घेतली. त्यानंतर अशा पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा सेम एक मार्क करून घ्यायची. आता पूर्ण राऊंड शेपमध्ये भाग मोजून घ्यायचा किती आहे तो. इथं मी टेप अशा पद्धतीने ठेवून मोजून घेत आहे, बघू शकता तुम्ही.
तर इथं पूर्ण राऊंड शेपमध्ये मी मोजून घेतल्यानंतर मला एकवीस इंच रुंदीला भाग येत आहे. सेम आता दुसऱ्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने तुम्ही मार्क करून ठेवायची, म्हणजे एका भागाला सेम घेतला आहे त्यासाठी दुसऱ्या भागाला सुद्धा सेम येणार. आता इथं मी अगोदरच भाग तयार करून ठेवलेला आहे, बघू शकता. एकदा मी त्याचं मेजरमेंट सांगते तुम्हाला. जेवढी शिलाईचा म्हणजे झीप लावलेला भाग तयार झालेला आहे त्याचा सेम घ्यायचा. चार इंच रुंदीला कपडा तयार झालेला आहे तो, आणि असा म्हणायचा असेल तर एकवीस इंच म्हणजे एकवीस बाय चार इंचचा एक भाग तयार करून घ्यायचा आणि आपण मार्कनं ड्रॉ करून घेतले त्या भागाला जोडून घ्यायचा. अगोदर इथं झीपच्या साईडला शिलाई मारून घ्यायची, दोन्ही साईडला दोन्ही भाग जोडून घ्यायचे अशा पद्धतीने. त्यानंतर मग असा पूर्ण राऊंड शेपमध्ये शिलाई मारून घ्यायची. एका साईडला शिलाई मारून घ्यायची अगोदर, त्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्ही ब्लाऊज पीस ठेवण्यापेक्षा अशा पद्धतीने त्याचा वापर करू शकता ते मी दाखवलं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. आणि माझ्या चॅनलवरती भरपूर असे पिशवीचे प्रकार आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. आणि यानंतर मी कोणत्या शिलाईविषयी व्हिडिओ बनवू ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे तुम्हाला कोणती गोष्ट शिकायची आहे किंवा कोणत्याविषयी मी व्हिडिओ बनवू त्याबद्दल तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. दोन्ही साईडला अशा पद्धतीने राऊंड शेपमध्ये शिवून घेतलेला आहे आणि परफेक्ट अशी बॅग तयार आहे. आतल्या बाजूला पॉकेटसुद्धा तयार आहे. झीप ओपन करून परतून घ्यायची बॅग. आणि मैत्रिणी, तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघता, म्हणजे कोणत्या शहरात राहता तुम्ही, कुठून माझे व्हिडिओ बघता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण तुम्ही बरेच असे व्ह्यूज येतात पण कुठून माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात हे मला माहीत नाही, त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की घरी ट्राय करा आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीची बॅग तयार करू शकता. ब्लाऊज पीसचा वापर करून आणि राईस बॅगचा वापर करून अशा पद्धतीची बॅग तयार आहे. दिसायलासुद्धा खूप छान आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ माझा इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा. Thank you.